याच्याने मालिक मागतोय, पण यांनी हेच केलं बाबा 140 जनावर वादावाद.
काय केलं होतं मॅडम? वादावाद म्हणजे मॅडम, वादावाद करून जर कधी 100 जनावरं निघतात, जर तो वाद गेला नसता तर आतापर्यंत हजारो जनावरं गेली आहेत मॅडम.
यांनी नाही.
ते आमच्या सत्तेत राहू द्या, नाही तर दुसऱ्याच्या सत्तेत राहू द्या, विषय त्याचा नाहीये. विषय या गोष्टी जात आहेत ना, या गोष्टीचा आहे. मार्केट कमिटीची सत्ता आज दुसऱ्यांची आहे, उद्या तिसऱ्याची येईल. आम्हाला त्या गोष्टीची काही घेणं देणं नाही. जे पण प्रशासक असेल किंवा जे ज्यांची बॉडी असेल त्यांच्यावरही ते ही कारवाई झाली पाहिजे या मताचा आम्ही.
पोलिसांनी कार्य
ग्राउंड लेवलला तुम्ही जास्त काय कोणाशी वाईटपणा घेऊन जास्त बोलायचं नाही. जे आहे ते आम्हाला सांगायचं, आम्ही करणार ते.
पोलीस नसेल तर आम्ही चुकलोय, तुम्ही आमच्या वरिष्ठांकडे तक्रार करा. पण तुम्ही जर दाखवून दिलं तरी पण पोलीस कारवाई करत नसेल तरी गोष्ट वेगळी आहे. आम्ही सहकार्य करतो. नाही असं तू फोन केला सकाळी, मी लगेच फोन केला.
जनावर शेतकऱ्याच्या नाही, मार्केट कमिटीला एक दोन दिवसाच्या पुढे बांधण्याची परमिशन पण नाही आहे. आपल्या मालेगाव मार्केट कमिटीला वेगळी परमिशन असेल तर तसं त्यांनी सांगा.
आमच्या न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
गोरक्षणासाठी अविष्कार भुसे पोलिसांच्या मदतीने व गोरक्षकांच्या मदतीने ॲक्शन मोडवर. मालेगाव कृषी उत्पन्न बाजार समितीच्या परिसरात सातत्याने होणारी गोवंशांची तस्करी बनला मोठा चर्चेचा विषय. कृषी उत्पन्न बाजार समितीच्या कारभारावर प्रश्नचिन्ह. बघा काय आहे प्रकरण, फक्त Rayat Rajya न्यूजवर. मालेगाव मंत्री दादाजी भुसे यांचे पुत्र अविष्कार भुसे यांचे गोरक्षकांबाबत कालचे प्रकरण ताजे असतानाच आज सकाळी पुन्हा अविष्कार भुसे यांनी DYSP Surajkumar Gunjal, camp police स्टेशनचे PSI Randive तसेच ललित माऊली गोरस, योगेश गवळी, शुभम पवार, भावेश भावसार आदी गोरक्षकांच्या मदतीने कृषी उत्पन्न बाजार समितीच्या परिसरात मागच्या गेटने गोवंशांची तस्करी होत असताना ती रोखली आहे आणि जवळपास 9 गोवंशांचे प्राण हे वाचवले आहे. घटनास्थळावरून गोतस्करी करणारे मात्र पळून गेले. दरम्यान कृषी उत्पन्न बाजार समितीच्या गेटवरच सुंदर असा गोमातेचा पुतळा उभारला असून मात्र कृषी उत्पन्न बाजार समितीच्या परिसरातच सातत्याने गोवंशांची होणारी तस्करी हा मोठा चर्चेचा विषय बनला आहे. मागे देखील 100 गोवंश कृषी उत्पन्न बाजार समितीच्या परिसरातून ताब्यात घेण्यात आले होते. तेव्हा कृषी उत्पन्न बाजार समितीच्या कारभारावर कुठेतरी प्रश्नचिन्ह निर्माण झाल्याची शहरात जोरदार चर्चा आहे. अविष्कार भुसे यांच्या कालच्या गाडीच्या अपघाताप्रकरणी 2 संशयित गोतस्करांना पोलिसांनी अटक केली आहे. दरम्यान कालच्या आणि आजच्या अविष्कार भुसे यांच्या गोरक्षकांच्या भूमिकेचे संपूर्ण शहरातून खास करून युवकांकडून मोठे कौतुक केले जात आहे.